नमस्कार नमस्कार एक धक्कादायक अपडेट आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. भिवपुरी रेल्वे भिवपुरी रेल्वे स्थानकाच्या लगत ज्या पार्किंगला लावलेल्या दुचाकी असतात त्या दुचाकीला लागलेल्या ज्या आगी आहेत, समोरचा परिसर असेल तर आपण हा पाहताय, हा हा स्टेशन लगतचा परिसर परिसर आहे आणि या परिसरात आग लागली होती आणि ही ही आग पसरत पसरत या ठिकाणी असलेल्या पार्किंगला ज्या गाड्या लावतात दुचाकी तेथे आलेली आणि या पार्किंगमध्ये लावलेल्या जवळपास सहा दुचाकी आहेत त्या जगून ज्या जळून ज्या आहेत त्या खाक झालेल्या आहेत. आपण पाहू शकताय भीषण अशी आग लागली होती आणि या आगीचं आगीमध्ये या सहा दुचाकी ज्या आहेत भक्ष्यस्थानी गेलेल्या आहेत. भिवपुरी रेल्वे रेल्वे स्थानकाचा लगतचा जो परिसर आहे या परिसरात मोठ्या प्रमाणावर मुंबईला जाणारे नोकरदार असतात, ते सकाळच्या वेळी आपल्या दुचाकी ज्या आहेत या ठिकाणी पार्क करतात आणि या ठिकाणी पार्क केलेल्या या दुचाकी आहेत त्या आता जळून खाक झालेल्या आपण पाहतोय. आपण जर पाहिलं तर मगाशी एक व्हिडिओ देखील एक आला होता, सर्व ग्रुपमध्ये व्हायरल झाला होता आणि त्यामध्ये आगीची दाहकता आपण पाहिलीच असेल. आता मी याच ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्याला इथ इथली जी वास्तवता काय आहे ती वास्तवता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आगीमध्ये किती प्रकारचं नुकसान झालेलं आहे आणि कशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे ते आपण पाहू शकताय. समोरच आपण पाहतोय ही होंडाची ॲक्टिवा स्कूटी आहे, ती देखील आपण पाहू शकताय कशा प्रकारे जळून खाक झालेली आहे. म्हणजे सकाळच्या वेळी जे नोकरदार या ठिकाणी गाड्या पार्क करून नोकरीनिमित्त जातात त्यांना अजूनही माहिती नसेल की त्यांची गाडी या ठिकाणी जळून खाक झालेली आहे. दुसरी जी गाडी आपण पाहतोय त्या गाडीचं कुठल्याही प्रकारे ओळखता येत नाही अशा प्रकारची अवस्था त्या गाडीची झालेली आहे. आग इतकी भयानक होती की आपण पाहू शकताय जे मॅगव्हील जे असतात गाडीचे ते सुद्धा इथे पूर्णपणे वितळलेले आहेत आणि अजूनही उष्णता इथे इतकी आहे जळालेली की अजूनही आगीची दाहकता या ठिकाणी दिसत आहे. आणि दुसरी जी आहे दुसरी गाडी ही सुद्धा स्कूटी प्रकारचीच आहे, परंतु ही देखील गाडी पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. समोरच ही गाडी आहे ती हिरो होंडाची पॅशन गाडी आहे आणि ती देखील जळून खाक झालेली आहे. या गाडीची फक्त टाकी जी आहे ती पॅशनची असल्याची ओळखून येते, परंतु गाडीचा पूर्णपणे आता सांगाडा झालेला आहे. आणि दुसरी गाडी देखील या ठिकाणी कदाचित ही होंडाची सी डी डाऊन ही गाडी असावी, ती देखील जळून खाक झालेली आहे. आणि बाजूचीच एक जुनं मॉडेल पॅशनचं आहे ते देखील जळून खाक झालेले आहे. एकंदरीत सहा गाड्या या आगीच्या भक्ष्यस्थानी आलेल्या आहे आणि त्या पूर्णपणे जळून खाक झालेल्या आहे. मगाशी जो वा व्हिडिओ आला होता आगीची दाहकता आपण पाहिली, माहिती घे इथे आगीची माहिती घेतली तर जवळपास दीड ते पावणे दोनच्या दरम्यान ही आग लागली आणि ही आग बाजूच्या परिसरात लागली आणि बाजूचा परिसर परासू परिसरातून ही आग पसरत पसरत येथे स्टेशन लगत जे आपण पाहतोय हा भिवपुरी स्थानकाचा परिसर आणि याच बाजूला ही जी पार्किंग जी आहे या पार्किंग या ठिकाणी पार्किंगला या गाड्या लावल्या जातात. सकाळची वेळ असते, अनेक नोकरदार या ठिकाणी इथून जात असतात मुंबई, बदलापूर या ठिकाणी आपल्या गाड्या या ठिकाणी पार्क करून ते पुढील प्रवासासाठी रेल्वेने निघत असतात. परंतु आता या घटनेने मात्र आता मोठ्या प्रमाणावर इथे नोकरदारांच्या ज्या गाड्या इथून जळून खाक झालेल्या त्यांचं मात्र आर्थिक नुकसान यामध्ये झालेलं आहे. नेमकी आग कुठून लागलेली आहे ते देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा परिसर जो आहे ते पूर्णपणे आता तापमान देखील वाढलेलं आहे. जसजसा उन्हाळा वाढतोय तस तसं इथे ग मोठ्या प्रमाणावर तापमान वाढते आणि गवत सुकलेलं आहे आणि समोरचा परिसर आहे इथे मोठ्या प्रमाणावर सुकलेलं गवत असल्यामुळे कदाचित एखादी ठिणगी इथे येऊन पडलेली असावी किंवा एखाद्या व्यक्तीने ही आग लावली की लावण्यात आली हा देखील मोठा प्रश्न आहे. परंतु आग लागण्याचं ठिकाण आपण इथे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा स अगदी स्टेशनच्या लगतचा परिसर आहे आणि या लगतच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर दुचाकींची पार्किंग केली जाते आणि हा हा जो समोरचा परिसर आहे इथून ही आग अशी लागत गेली आणि ती जी लागत गेलेली आग आहे पुढे ज्या पार्किंगमध्ये लावलेल्या दुचाकी होता त्यांच्यापर्यंत पोचली आणि यामध्ये मात्र कुठेतरी त्या दुचाकी जळून पूर्णपणे खाक झालेले आहेत. एकंदरीत अगदी सामान्यातले सामान्यतले नोकरदार या ठिकाणी आपल्या गाड्या लावून दुचाकी असतात ते आपल्या इथे पार्क करून नोकरीच्या ठिकाणी जात असतात. मात्र आता मोठ्या प्रमाणावर या सहा दुचाकी जळून खाक झालेले आहेत, त्यामध्ये मात्र आता त्यांचं मोठं नुकसान झालेलं आपण पाहू शकतोय. निश्चितच एक दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, कारण यामध्ये मोठं आर्थिक नुकसान जे आहे नोकरदारांचं यामध्ये झालेलं आहे. आपण पाहिलं तर समोरच एक बोरीचं देखील झाड आहे, झाडाची सावली असते, परंतु इथे गवत देखील सुकलेलं होतं आणि एखादी जी ठिणगी या ठिकाणी आली आणि त्या ठिणगीचं मोठं आगीत रूपांतर झालं आणि यामध्ये या सहा गाड्या ज्या आहेत त्या पूर्णपणे जळून खाक झालेल्या आहे. घटना ही जी घटना आहे इतक्या फास्ट झाली आणि आगीचं रूपांतर इतकं मोठं होतं की कोणालाही या गाड्या बाजूला करण्याचाही वेळ मिळाला नाही आणि त्यानंतर मात्र या गाड्या आगीत पूर्णपणे जळून खाक झालेल्या आहे. आगीची भीषणता तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही पाहू शकताय आपण, गाडीची नंबर प्लेट आहे ती देखील त्याला जे ॲल्युमिनियमसारखा जो जे असतं ते देखील वितळलेलं आहे. मॅगव्हील जे असतात गाडीचे ते ते देखील पूर्णपणे वितळलेले आहेत. इतक्या प्रमाणात तापमान असणार आहे. हे पहा, मॅगव्हील देखील गाडीचे पूर्णपणे. एकंदरीत घटनेच्या ठिकाणी आपण पाहिलं तर जवळपास दीड ते दोन दरम्यान अ, पावणे दोनच्या दरम्यान ही घटना घडली आहे. रेल्वे पोलीस अ, भिवपुरीचे इथे येऊन पो पोचलेले आहेत. पोलिसांशी अ, बातचीत केल्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की नेल नेरळ पोलीस ठाणे यांच्या हद्दीतील ही घटना असून अ, त्यांच्याकडे वर्ग करण्यात आलेली आहे, परंतु अजूनपर्यंत तरी कोणीही या ठिकाणी नेरळ पोलीस ठाण्यातला पोलीस या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेला नाही आहे. आपण पाहायला गेलं तर एक ते दीड तास अजून निघून गेलेला आहे, परंतु कुठलाही पंचनामा किंवा कुठलीही माहिती घेण्याकरता या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी या ठिकाणी अजूनही हजर झालेला नाही आहे. आपण पाहतोय की एक मोठी दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, ज्यामध्ये आर्थिक मोठं नुकसान झालेलं आहे नोकरदार वर्गाचं, जे सकाळ सकाळी आपल्या गाड्या इथे या ठिकाणी पार्क करून जात असतात आणि आता त्यांना कल्पनाही नसेल की आपली गाडी या ठिकाणी सुरक्षित आहे की नाही आहे. आता ज्यावेळी संध्याकाळची संध्याकाळी हे नोकरदार आपली गाडी शोधण्यासाठी या ठिकाणी येतील, मात्र त्यांना ही आपली गाडी जी आहे ती अशा अवस्थेत या ठिकाणी दिसणार आहे. इथून ये जा करणारे नागरिक देखील आता या घटनेची माहिती घेत आहेत आणि अतिशय दुर्दैवी घटना आहे ते देखील या ठिकाणी नेमकी कोणाची गाडी आहे, काय गाडी आहे ते देखील माहिती घेण्याचा प्रयत्न करतात, कारण गाड्या पूर्णपणे जळून खाक झालेल्या आहेत. गाडीचा नंबर देखील ओळखता येत नाही, कारण नंबर प्लेट आहे त्या देखील जळून खाक झालेल्या आहेत. गाडींचं मगाशी मी वर्णन सांगितल्याप्रमाणे दोन पॅशन गाड्या आहेत, एक सीडी डाऊन गाडी कदाचित असू शकते आणि दुसरी जी दुचाकी आहे तिची देखील ओळख सांगता येत नाही. मात्र दो दोन स्कूटी आहेत, त्यामध्ये एक ॲक्टिवा आहे जुन्या मॉडेलची आणि दुसरी एक मॉडेल आहे तिचं देखील नाव सांगता येत नाही, कारण त्यांचे जे अवशेष आहेत फक्त सांगाडे राहिलेले आहेत, बॉडी पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. समोरील देखील तुम्हाला मी घटना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, ज्यामध्ये मोठं आर्थिक नुकसान जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. कदाचित आपण म्हणू शकाल की कुठेतरी आपलं निष्काळजीपणा चा आरोप देखील होऊ शकतोय, कारण अशी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची ही पार्किंगची इथे अधिकृत पार्किंग नाही आहे, परंतु रेल्वे लगत अशी गाडी लावणे आणि कुठलीही त्याबद्दल सुरक्षितता न घेणे आणि त्यामुळे ही घटना होणे ही दुर्दैवी घटनाच म्हणावी लागेल. त्यामुळे आपण देखील अशा ठिकाणी किंवा अशा प्रकारे गाडी जर कुठल्या ठिकाणी पार्क करत असाल तर यापुढे तुम्हाला देखील काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
तर जे नवीन आपल्यासोबत आता लाईव्हमध्ये जोडले गेलेले आहेत त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा अपडेट सांगतोय. भिवपुरी रेल्वे स्थानकामध्ये मगाशी जी घटना समोर आलेली आहे दुचाकींना आग लागल्याची, त्याच घटनास्थळी आता इथे दाखल झालेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहताय की सहा दुचाकी आहेत त्या समोरच्या परिसराला म्हणजे लगतच्या परिसराला आग लागल्यामुळे ती आग पाहू शकतोय प-, पसरत पसरत या दुचाकींजवळ आली आणि यामध्ये या दुचाकी देखील आता जळून खाक झालेल्या आहेत. यामध्ये सहा दुचाकी पूर्णपणे जळून खाक झालेल्या आहेत. नोकरदार असतात, सकाळी आपल्या गाड्या या ठिकाणी लावून मुंबई, बदलापूर आपल्या नोकरीच्या ठिकाणी जात असतात, मात्र आता त्यांच्या गाड्या देखील या ठिकाणी जळून खाक झालेल्या आहेत. तर आपण देखील आता अशा प्रकारे गाड्या कुठे पार्क करत असाल आणि त्या ठिकाणी देखील अशी आग लागण्याची शक्यता असेल तर कृपया करून काळजी घ्यावी, जेणेकरून आपलं वाहन जे आहे ते सुरक्षित राहील. ओळखीची आहे गाडी तुमची आहे? कुठली गाडी होती?
हॉर्नेट.
तर या तरुणाची ही गाडी होती हॉर्नेट आणि त्याची देखील जळून खाक झाली. आपण त्याच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करू. कुठल्या गावातला आहे? चांदे. तर हे चांदेचे जे युवक आहे त्याची गाडी होती आणि गाडी हॉर्नेट गाडी, होंडाची हॉर्नेट गाडी त्यांनी या ठिकाणी लावलेली होती आणि ती देखील आता जळून खाक झालेली आहे. त्याचं देखील मोठं आर्थिक नुकसान यामध्ये झालेलं आहे आणि आता गाडीमध्ये काहीच राहिलेलं नाही, तर त्यामुळे तो आता पुन्हा घरी निघून गेलेला आहे. त्यामुळे आता जर आपण अशा ठिकाणी गाडी पार्क करताय जिथे गवत आहे, आग लागण्याची शक्यता आहे, तर आपण कृपया या ठिकाणी गाडी लावणे किंवा अशा ठिकाणी गाडी लावणे टाळावं, जेणेकरून आपलं जे होणारं आर्थिक नुकसान आहे ते टळलं जाईल. आगीमध्ये अगदी लगतचा परिसर आहे, ते गवत जे सुकलेलं आहे ते देखील आता पूर्णपणे जळालेलं आहे आणि त्याच आगीत या समोर असणाऱ्या दुचाकी देखील जळून खाक झालेल्या आहेत. तर आपण पाहतोय की भिवपुरी रेल्वे स्थानकामध्ये म्हणजे स्थानकाच्या लगतचा जो परिसर आहे ज्या ठिकाणी नोकरदार वर्ग असेल जे या ठिकाणी गाड्या पार्क करून जातात, त्यातीलच सहा गाड्या ज्या आहेत त्या बाजूला लागलेल्या म्हणजे स्टेशन परि लगतच्या परिसरामध्ये जे गवत आहे त्या गवताला लागलेल्या आगीमध्ये पूर्णपणे जळून खाक झालेल्या आहेत.
तर ज्यांच्या कोणाच्या गाड्या या ठिकाणी लावलेल्या असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती मिळेल आणि कुठेतरी त्यांना आपलं नुकसान झालं आहे याची अपडेट मिळेल. कारण आता जर पाहिलं तर जवळपास साडेतीन पावणे चार झालेले आहेत आणि संध्याकाळी जवळपास साडेसात आठच्या दरम्यान हे नोकरदार या ज्या आपली नोकरी संपून या ठिकाणी येत असतात त्यांना कुठलीही कल्पना नसते आणि त्यानंतर त्यांना जी घटना समजणार आहे. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांच्या कोणाच्या गाड्या या ठिकाणी लावलेल्या असतील त्यांनाही अपडेट मिळेल.
कॅमेरा लागली. अगं कसं गं डायरेक्ट
जळून खाक झालेल्या गाड्या. तुर्तास मी इथेच थांबतोय. ताज्या घडामोडी आणि अपडेट आपण पाहण्यासाठी कर्जत अपडेटच्या यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला जर फॉलो आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विच विसरू नका, जेणेकरून आपल्या परिसरातील ज्या घडामोडी आहेत त्यांच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथेच थांबतोय, धन्यवाद.
पण त्याला अर्धा नाही पेटवला गाड्या धरल्या बरा झाला. त्याला.
ॲक्टिव्हा आणि कुठली आहे?